Nashik Panchavati विभागात असलेल्या आडगाव या ठिकाणी सोमवार एक जानेवारी दोन हजार चोवीस रोजी नववर्ष आरंभी अतुल मते युवा मंच आणि शिवजन्म उत्सव समिती आडगाव अध्यक्ष अतुल शंकरराव मते यांच्या मार्गदर्शनाखाली एक जानेवारी दोन हजार चोवीस ते सात जानेवारी दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये सुरू असलेल्या आडगाव महोत्सवाअंतर्गत मंगळवार दोन जानेवारी दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र राज्याचा प्रमुख खेळ मातीशी नातं जोडलेला कबड्डी मैदानी खेळ स्पर्धा संपन्न झाली. या आडगाव महोत्सवाच्या माध्यमातून स्थानिक खेळाडू आणि कलाकारांना आणि पंचक्रोशीतील खेळाडू कलाकारांना मंच उपलब्ध करून देत आडगाव महोत्सव आयोजकांनी आजच्या नवीन तरुण पिढीला आपल्या मातीशी असलेली नाळ घट्ट करण्याचं काम केलं, अशी भावना नाशिक लोकशाही वृत्तवाहिनीशी बोलताना खेळाडू आणि उपस्थित मान्यवर यांनी दिली.
अतुलदादा युवा मंच आडगाव यांनी उत्कृष्ट अशा स्पर्धा घेतल्या, आम्हाला खेळाडूंना खेळ दाखवायची संधी दिली, यासाठी त्यांचं मी आभार मानतो आणि अशा स्पर्धा यांनी पुढे घेत राहाव्या हे माझी त्यांच्याकडे इच्छा आहे.
मी कबड्डी नॅशनल खेळाडू क आडगावचा. हे जे एक तारखेपासून ज्या स्पर्धा चालू केल्या आहे अतुल दादा युवा मंच आडगाव या एकदम उत्कृष्ट पद्धतीच्या चालू आहेत आणि सर्वांना, सर्व संघांना आपल्याला एक नवीन चालना म्हणून और भरपूर काही एक एक्सपिरियन्स म्हणून चांगले एक प्रतिसाद भेटतोय और एकदम व्यवस्थित उत्कृष्ट कृती प्रतीच्या स्पर्धा या चालू आहेत.
विद्यम खलु धर्म साधनम या उक्तीप्रमाणे आजच्या तरुण वर्गाला मातीमध्ये आणि खेळामध्ये आणण्यासाठी अतुल दादा युवा मंचने जो हा उपक्रम घेतलेला आहे, हा अत्यंत स्तुत्य असा उपक्रम आहे. आडगावची महती नाशिक जिल्ह्यातच काय पण महाराष्ट्रात देखील या मातीची ओळख आहे. या प्रत्येक घराघरातनं येथील राष्ट्रीय खेळाडू तयार झालेले आहेत, हे मी स्वतःचा साक्षीदार आहे. माझ्याचकडनं या गावातले कमीत कमी पन्नास साठ चांगले नॅशनल पोरं खेळले असतील आणि आजही ते गाव इतकं प्रेमाने आणि आदराने आमच्यासारख्यांना बोलवतो आणि ही कृती करून दाखवते, हे खरोखर अतुलनीय असं आहे. कारण असं कुठेच पाहायला मिळत नाही महाराष्ट्रात. महाराष्ट्रातले एकमेव गाव असं मी म्हणेल की त्या गावामधनं असे आजचे युवा नेते तयार होत आहेत आणि हे मातीतल्या खेळाडूंना आकाश भरारी घ्यायला लावतात. असे असे उत्तुंग असे खेळाडू यांनी केलेले आहेत. भविष्यात देखील यांच्यामार्फत असाच उपक्रम होत राहील. मी अतुल दादा युवा मंच आडगाव यांना धन्यवाद देतो की त्यांनी आज इथे आम्हाला बोलवून आणि हे सगळं पाहण्यानंतर असं लक्षात आलं की साठ सत्तरीतले युवा आज इथे आहेत. साहेबराव काका देशमुख आहेत, विकाभाऊ शिंदे आहेत, गोविंद काका राऊत आहेत, आमचे मित्र रंगनाथ भाऊ रंगनाथ बापू शिंदे आणि इतर सगळे आज यांची भेटण्याचा योग जो आलाय तो फक्त अतुल दादामुळे आलेला आहे. अतुल दादा, तुमच्या भावी कार्यक्रमास अशाच शुभेच्छा आणि तुम्ही असंच कार्य करत राहो. आमच्या सगळ्यांचे तुम्हाला आशीर्वाद आणि सदिच्छा राहतील.
मी या ठिकाणी भरभरून या परिसरामध्ये कबड्डीला दाद देणारे जे रसिकांचं या ठिकाणी मी मनपूर्वक स्वागत करतो. त्याचप्रमाणे या ठिकाणी अतुलदादा मते आणि शिवशक्ती क्रीडा मंडळ यांच्या सहकार्याने नाशिक जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या संयोजनाने या ठिकाणी गेल्या वर्षापासून अतुलदादा मते यांच्या वतीनं या ठिकाणी उत्कृष्ट असं या ठिकाणी आयोजन नियोजन अतिशय चांगलं असं केलेलं आहे. आणि मी प्रथमतः नाशिक जिल्हा आणि महाराष्ट्र राज्य कबड्डी असोसिएशनच्या वतीनं कबड्डीची पंढरी नाशिकची जी आडगावची जी ओळख आहे ती या ठिकाणी आत्ताच या ठिकाणी बरेच शिवशक्ती क्रीडा मंडळ असेल, ब्रह्मा क्रीडा मंडळ असेल किंवा या अगोदरचे जे मंडळ होते त्यातून अनेक लोक या ठिकाणी सर्व्हिसला लागलेले आहेत, पोलीस दलात आहेत, इंडिया सिक्युरिटी प्रेसमध्ये आहेत, वेगवेगळ्या ठिकाणी त्या काम करतायत. आणि अतुलजी दादांना मी या ठिकाणी जिल्ह्याच्या वतीनं धन्यवाद या अर्थानं देईल की या परिसरामध्ये श्रीमंत लोक भरपूर असतात, परंतु जी मानवता धर्म जो आहे, मानवासाठी खेळाडूंसाठी जे काही करायचं आहे, प्रथमतः आमच्या नाशिक जिल्ह्याच्या सर्व खेळाडूंना त्यांनी अतिशय चांगलं असं व्यासपीठ उपलब्ध करून दिलं. अतिशय उत्कृष्ट असा खेळाडूंचा आणि या प्रेक्षकांचा प्रतिसाद आणि अतिशय चांगलं असं आयोजन नियोजन, भव्य अशी गॅलरी आणि प्रो कबड्डीला लाजवेल असं असं काम यांनी या ठिकाणी केलेलं आहे. आणि मी पुनश्च एक वार मी राज्याच्या वतीनं मी टेक्निकल कमिटीचा सदस्य आणि निवड मंडळाचा सदस्य असल्या कारणानं या स्पर्धेला निश्चितच ए प्लस मानांकन दिल्याशिवाय राहणार नाही अशी ही स्पर्धा आम्ही राज्य लेवलवर घेत असतो. आणि ती आडगाव या नगरीमध्ये अतुलजी दादा मते आणि युवा मंच, शिवशक्ती क्रीडा मंडळ पुनश्च या सर्वांचं मी जाहीर आभार मानतो. आणि
आमच्या मेडिकल फाट्याजवळ अतुल दादा युवा मंचतर्फे या ठिकाणी कबड्डीच्या स्पर्धा दोन दिवस, म्हणजे हा जो सप्ताहभर कार्यक्रम आहे एक ते सात जानेवारीपर्यंत, परंतु त्यामध्ये एक जानेवारीवर दोन दोन जानेवारी या कबड्डीच्या स्पर्धा, ओपन कबड्डी या स्पर्धा या ठिकाणी घेतल्या जात आहे. अनेक संघांनी या ठिकाणी भाग घेतला आहे. तसंच उद्यापासून कुस्तीच्या स्पर्धा या ठिकाणी संपन्न होणार आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी काही गायनाचे कार्यक्रम, काही मनोरंजनाचे कार्यक्रम, काही सांस्कृतिक याचे कार्यक्रम या ठिकाणी घेतले जात आहे.
या ठिकाणी यानंतरचा जो होणारा सामना आहे गुलालवाडी विरुद्ध ब्राह्मणा आडगाव अ.
आणि अतिशय अतुल दादा हा अतिशय एक एकदम अगदी सोज्वळ माणूस आहे आणि प्रामाणिक आहे.
क्रीडांगण क्रमांक दोन वर ब्राह्मणा आडगाव ब विरुद्ध जय बजरंग मो हा सामना चालू आहे.
आणि अतुल दादा मंच आणि त्याचे सर्व टीम या चांगल्या प्रकारे या ठिकाणी काम करत आहेत.
क्रीडांगण क्रमांक एक वर यानंतरचा होणार सामना आहे गुलालवाडी विरुद्ध ब्रह्मा आडगाव अ.
या ठिकाणी अतुल दादासोबत आमचे व्यायामशाळेचे, शिवशक्ती क्रीडा मंडळाचे दुसरे क्लब आहे आमचा, त्यांचे सगळे लोक त्यांना आम्ही मदत करतोय.
आपल्याला खेळण्याच्या दृष्टीने दुसरा पुकार.
या स्पर्धा आमच्या आडगावच्या दृष्टीनं फार अगदी मोलाच्या ठरल्या आहेत. आणि आडगाव हे गाव कबड्डी आणि कुस्तीचं माहेरघर आहे. आता सध्या कुस्तीमध्ये आमचं गाव थोडं मागं पडलं, पण कबड्डीमध्ये मात्र आम्ही अजून आमचा नंबर या ठिकाणी लावून धरलेला आहे. या ठिकाणी आमचं शिवशक्ती क्रीडा मंडळ आणि स्पोर्ट क्लब आडगाव हे दोन्ही संघ अगदी तुल्यबळ आहेत. दोन तीन ठिकाणी फायनल आमच्या दोन्हीमध्येच होते, एक विनर होतो, एक उपविनर होतो. अशा पद्धतीने या स्पर्धा आहेत. या ठिकाणी बऱ्याच लोकांनी या ठिकाणी भेटी दिलेल्या आहेत, जे कबड्डीचे शौकीन आहेत, जे कुस्तीचे आहेत. आणि हा आमच्या आडगावमध्ये एक पहिलाच असा स्तुत्य उपक्रम या ठिकाणी आहे आणि असा हा उपक्रम इतर ठिकाणी राबवला जावा असं मला वाटतं. मी या ठिकाणी व्यायामशाळेचा अध्यक्ष या नात्याने आणि कबड्डी कुस्ती खेळाडू या नात्याने मी या अतुल दादा मंच या यांच्या ज्या एक ते सप्ताहाचा हा जो कार्यक्रम आहे यामध्ये पुढे चांगले कार्यक्रम, अजून काही स्पर्धा आहे, काही र आपल्या गायन स्पर्धा आहे, नृत्य आहे, परंतु या सगळ्या बाबी लक्षात घेता मी एकच सांगेल, अशा स्पर्धा आम्ही दरवर्षी भरवल्या जातील. आणि यापुढे माझ्या व्यायामशाळेच्या वतीने मी या अतुल दादा मंच यांच्या या सप्ताहाच्या कार्यक्रमाला, आडगाव महोत्सवाला मनस्वी शुभेच्छा देतो.
वृत्तसंकलन विभाग, नाशिक लोकशाही न्यूज, नाशिक.